आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
आता पांढरे रेशन कार्ड धारकांना देखील आयुष्मान भारत योजनेच्या कार्डचा लाभ मिळत आहे. पहा सविस्तर वृत्त. आता रेशन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, ज्या अंतर्गत आता सन दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक गरीब नागरिकाला अगदी मोफत रेशन दिले जाईल, ज्याचा लाभ तुम्ही मोफत रेशन कार्डवर तुमचे नाव नोंदवून मिळवू शकता. रेशन कार्ड लिस्ट दोन हजार चोवीसचा लाभ फक्त भारतीय अधिवासित नागरिक लाभार्थ्यांना मिळू शकतो. भारतीय अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निम्न वर्गातील पात्र उमेदवारांना बाजारभावापेक्षा कमी किमतीत रेशन उपलब्ध करून देण्यासाठी रेशन कार्डची कागदपत्रे दिली जातात, ज्याची स्वीकृती दर महिन्याला अन्नधान्य व वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशन दुकानातून गहू, तांदूळ, मीठ, रॉकेल इत्यादी सर्व अन्नधान्यांचे वाटप केले जाते. आता पांढरे रेशन कार्ड धारकांना देखील आयुष्मान भारत योजनेच्या कार्डचा लाभ मिळत आहे. यासाठी रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक करण्याच्या सूचना अन्न, नागरी व संरक्षण पुरवठा विभागाने दिल्या आहेत. आयुष्मान भारत कार्ड केशरी पिवळे रेशन कार्ड धारकांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ मिळत आहे. शासनाच्या नव्या निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नव्या आदेशानुसार आयुष्मान योजनेच्या लाभार्थी घटकांमध्ये पांढऱ्या शिधापत्रिका धारक कुटुंबांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे पांढरे रेशन कार्ड असणाऱ्यांना आरोग्य योजनेचे आयुष्मान कार्ड काढता येणार आहे. यासाठी त्यांना त्यांचे आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक करावे लागणार आहे. शासनाच्या केशरी पिवळे रेशन कार्ड धारकांना आयुष्मान भारत योजनेच्या कार्डचा लाभ यापूर्वी मिळत होता. या योजनेपासून पांढरे रेशन कार्ड धारक हे वंचित होते. मात्र शासनाच्या आरोग्य विभागाने या निर्णयात बदल करून पांढरे रेशन कार्ड धारकांना देखील या योजनेचा लाभ देण्याचे गेल्या वर्षी शासकीय परिपत्रक काढून दिले होते. त्यामुळे आता या पांढऱ्या शिधापत्रिकाधारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता व आयुष्मान कार्ड मिळवण्यासाठी त्यांच्या पांढऱ्या रंगाच्या शिधापत्रिका या आधार कार्डशी लिंक करणे महत्त्वाचे ठरणार आहे. आधार कार्ड व रेशन कार्ड लिंक असेल तरच त्यांना या त्या दृष्टीने पांढरे शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची मोहीम राबवावी. तसेच पांढरे रेशन कार्ड धारकांनी सुद्धा पुढाकार घेऊन त्यांचे रेशन कार्ड आधाराशी लिंक करावे, असे आवाहन या अन्न, नागरी व पुरवठा संरक्षण विभागाने केले आहे. आयुष्मान भारत अंतर्गत पाच लाखांपर्यंत मोफत उपचार केंद्र सरकारकडून आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जात आहे. या योजनेतून लाभार्थ्याला पाच लाखांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. योजनेचा केसरी पिवळ्या रेशन कार्ड धारकांबरोबरच आता पांढरे रेशन कार्ड असणाऱ्यांनाही लाभ मिळणार आहे. यामध्ये शासकीय नोकरदार असले तरीही ते आयुष्मान कार्डच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत मोफत उपचार घेऊ शकतात.
महाराष्ट्रात एक हजार तीनशे पन्नास रुग्णालयांमध्ये आयुष्मान कार्डधारकांना शंभर टक्के मोफत उपचार मिळणार आहेत. काही रुग्णालयांच्या अडचणी असून त्यांना देण्यात येणाऱ्या पॅकेजची रक्कम पाच वर्षांत वाढवली नाही. यामध्ये वाढ करण्यासह योजनेचा अभ्यास करण्यासाठी एकशे दोन डॉक्टरांनाही राज्यात समिती गठीत करण्यात आली आहे. ही समिती सखोल अभ्यास करून या योजनेतील त्रुटी दूर करणार आहे.